नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघणे. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 60 क्विंटल. किमान दर मिळाला 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये. पुढची बाजार समिती येत आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 19,988 क्विंटल. किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये. नंतरची बाजार समिती येत आहे राहता. आवक होती 3047 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2350 रुपये, कमाल दर मिळाला 3500 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ लाल कांदा. आवक होती 42 क्विंटल. किमान दर मिळाला 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये, तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे पारनेर लाल कांदा. आवक होती 21,788 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2350 रुपये, तर कमाल दर मिळाला 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 6096 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2350 रुपये, तर कमाल दर मिळाला 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 3119 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2900 रुपये. तर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 10,439 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, कमाल दर मिळाला 3810 रुपये. पुढची बाजार समिती आहे लास्ट जुन्नर नारायणगाव. आवक होती 16 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, कमाल दर मिळाला 4000 रुपये.